दिवाळी म्हटलं की गोड व खमंग पदार्थाची मेजवानीच आणि त्यात सगळ्यांची लाडकी खमंग khuskhushit shankarpali. साईजनी दुप्पट आणि अगदी मस्त तोंडात घातल्या घातल्या विरघळणारी ही shankarpali प्रत्येक घासात बालपणीची आठवण देते. चला तर मग बनवूया अशी shankarpali जी एकदा खाल्ली की थांबवणं अशक्यच. सगळ्यात आधी इथे मी मैदा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 500 ग्रॅम अर्धा किलो आपला मैदा आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे आणि जर वाटीच्या मदतीने मोजाल तर अगदी 4 वाटी मैदा आरामात मापला जातो. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे म्हणजे छान मैदाही हलका होतो. आता ह्या कपच्या मदतीने जर मोजाल ना तुम्ही तर 4 कप मैदा भरलात की बरोबर अर्धा किलो मैदा आपला होतो. तर ह्या मैद्यात ना आता आपण मीठ टाकणार आहोत. अर्धा चमचा इथे मी मीठ टाकते आणि ह्या मिश्रणाला आधी साईडला ठेवते. तोवर आता त्याच कपनी, जो कप मी तुम्हाला दाखवला, ज्या कपनी आपण मैदा मोजलेला आहे त्याच कपनी 1 कप इथे मी पिठी साखर घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही जास्तही घेऊ शकता, 1.5 कप घेऊ शकता जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर. आता त्याच कपनी 1 कप पाणी घेतलेलं आहे. साधं पाणी आहे आपलं रूम टेम्परेचरचं. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर 1.5 कप पिठी साखर आणि 1च कप पाणी घ्या. त्यात आता जो आपण कप मोजलेला आहे त्याच कपनी 1 कप तूप आहे. तूप व्यवस्थित रूम टेम्परेचरचं आहे, गरम वगैरे काही नाही, साधं रूम टेम्परेचरचं तूप आहे. नाही गरम केलात तरी चालतंय. आता मैद्यात ना ह्या तुपाला छान मिक्स करायचं आहे आणि चांगलं एकजीव करायचं आहे. तूप सगळीकडे मैद्याला लागलं पाहिजे. आता ह्या प्रपोर्शननी तुम्ही जर व्यवस्थित केलात, सगळ्या टिप ज्या आहेत व्यवस्थित फॉलो केलात ना, पहिल्या स्टेपमध्ये तुमची shankarpali जी आहे एकदम परफेक्ट बनून तयार होते. बघा अशी मूठ बसली पाहिजे म्हणजेच आपला मैद्याला सगळीकडून छान असं तूप लागलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये 1 चमचा टाकतेय मी वेलची पावडर आणि आता जे आपण साखरेचं मिश्रण करून ठेवलं होतं ते टाकायचंय. शक्यतो पिठी साखरच वापरा, म्हणजे जर अख्खी साखर वापरलात ना तर तरी विरघळायला वेळ लावेल. पिठी साखर अगदी पटकन मिक्स होईल. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून ना हलकं आपल्याला सगळं जे आपलं साहित्य आहे ते फक्त गोळा करायचंय, अगदी घट्ट मळायचं नाहीये. फक्त सगळं साहित्य एकत्र घ्यायचं आहे आणि त्याला एकजीव करायचंय. अजिबात घट्ट ताकद लावून मळायचं नाहीये. आता जेवढं आपण पाणी घेतलं होतं ना त्यातलं थोडंसंच पाणी आता शिल्लक राहिलंय. एकूण एक सगळं पाणी मी त्यात वापरलेलं आहे.
आणि छान आता त्याला एकजीव करून घ्यायचंय, अजिबात ताकद नाही लावायची आहे. बघू शकता अगदी हलक्या हाताने मऊसर आपला सॉफ्ट असा आपला डो तयार झाला पाहिजे. पीठ जो आहे ना अगदी मऊ पाहिजे झालेलं, अजिबात कडक नाही पाहिजे. सॉफ्ट एकदम पीठ, पण अगदी हलक्या हाताने मळायचं आहे त्याला. आता ह्या लेयर्स बघू शकता, अशा एकावर एक पीठ ठेवायचं आहे, हे त्याच्या लेअर तयार करायच्या आहेत. या अशा लेयर्स त्याच्या निघाल्या पाहिजेत, म्हणून अजिबात सॉफ्ट असं एकदम स्मूथ जसं भाकरीचं आपण पीठ करतो अजिबात तसं नाही करायचंय. आता ह्याला ना छान असं एकत्र करायचंय आणि थोडा वेळ साईडला ठेवलात तरी चालेल, पण नाही जर वेळ नसेल तर अगदी पटकन करायला घेतलात ना तरी चालेल. बघू शकता अगदी मऊसर आपला पीठ आहे, पण अगदी हलक्या हाताने मळलेला आहे, अजिबात ताकद नाही लावलेली. आता पिठाचं ना थोडा थोडा पोर्शन घ्यायचंय, थोडं जाडच घ्यायचंय, जसं आपलं भाकरीचं आपण घेतो पोर्शन त्याच्याहून थोडा जाडा पोर्शन घ्यायचंय आणि असं फक्त एकत्र गोळा करायचंय त्याला. बघू शकता जसं मी करते हाताने तसं गोळा करायचंय आणि त्याला लाटायचंय. सुकं पीठ किंवा काही तेल वगैरे लावायची गरज नाही, आधीच आपलं तुपाचं मोहन खूप आहे त्यात, म्हणून ते व्यवस्थित लाटलं जातं. आणि मोहन जास्त असल्यामुळे ना कडा ज्या आहेत त्या चीर पडू शकते कडांना. आता ह्या आपलं छान अशी गोल आपण लाटलेला आहे, थोडं जाडच ठेवायचंय भाकरीपेक्षा थोडं जाडं. आणि आता चौकोनी आकारात त्याला कापून घेऊया. साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या काढून टाकूया आपण आणि छान असा चौकोनी बॉक्स तयार करूया. जो एक्स्ट्राचा जो कडा निघालेल्या आहेत त्या पुन्हा त्या पिठात आपण मिक्स करायचा आहे आणि हा जो चौकोन आहे त्याच्या आपण शंकरपाळ्या कापून घेऊया. अगदी छोट्या छोट्या मी बॉक्स साईज कापते, तुम्हाला ज्या आकाराच्या शंकरपाळ्या आवडतात त्या आकाराच्या तुम्ही कापू शकता, पण जाड ना थोडं जास्त ठेवा, पीठ अगदीच पातळ लाटू नका. थोडं जाड ठेवलात ना की फुगायलाही खूप चांगलं दुप्पट फुगून ती तयार होते शंकरपाळी. आता बघू शकता अगदीच छोट्या छोट्या बॉक्समध्ये मी तयार करते. तुम्हाला जर वेगळ्या कोणत्या आकारात बनवायची असेल तरी तुम्ही ते बनवू शकता. आता छान असे क्यूट बॉक्स आपले बनवून तयार होतात. अगदी ही शंकरपाळी तुम्हाला सांगते अर्धा किलो शंकरपाळी ना 1 तासाच्या आत कंप्लीट होते, अजिबात जास्त वेळ नाही लागत की जास्त. आता इथे एक तुम्हाला दाखवते मी, बघू शकता आत्ताच लेअर ना त्याच्या खूप छान दिसतात, म्हणून हलक्या हातानेच ठेवायचं आहे, अजिबात त्याला जास्त दाब नाही देता हलक्या हाताने आपण ते पीठ मळायचं आहे, म्हणजे आत्ताच त्याच्या लेअर फुलतात आणि मग आपण तेलात टाकल्यावर ना ते अजून दुप्पट होतात. बघू शकता एकूण एक शंकरपाळीला खूप छान असं लेअर आलेलं आहे. आता हे एका ताटात काढून घेऊया आणि अशाच आपण ना सगळ्या पहिल्या शंकरपाळ्या काढून घेऊया.
पुन्हा सगळं गोळा करायचं आहे एकत्र आणि भाकरीच्या मापाचं लाटायचं आहे. बघू शकता अगदी मी जाडच ठेवते, अजिबात पातळ नाही करत आहे. थिकनेस आहे ना खूप असं जाड ठेवायची आहे, एकदम पण जाड नाही पण अगदी मीडियम. तुम्ही जर लाटलात ना तुम्हाला कळेल बरोबर. आता एक्स्ट्राचा जो साईडचे कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा चौकोनी आकारात आपल्या शंकरपाळ्या तयार करायच्या आहेत. मी छोटे छोटेच अगदी बॉक्स करते आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते पुन्हा पिठात ठेवायचं आहे. आणि बघू शकता खूप सुंदर अशी प्रत्येक शंकरपाळीला लेअर छान अशी सुटते आणि मस्त अशी आपली shankarpali बनवून तयार होते. आता हे सगळं मी ना शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत, काढून घेतल्यात. आता इथे तेल जे आहे मीडियम टू हाय फ्लेमवर गरम करत ठेवलंय. तेल गरम झालंय की नाही कसं बघायचं तर एक थोडासा पिठाचा गोळा मी त्यात टाकते. असे बबल्स येऊन तो वर यायला लागला की समजायचं आपलं तेल मीडियम टू हाय गरम झालेलं आहे. आता अगदी गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरच ठेवायची आहे आणि पहिल्या शंकरपाळ्या टाकायच्या आहेत आपण. आता शंकरपाळ्या टाकल्यावर 5 मिनिटं अजिबात त्या हात नाही लावायचं, काही करायचं नाहीये. 5 मिनिटानंतर गॅस आता स्लो करायची आहे आणि थोडा थोडा चमचा जो आहे ना चमचानी फक्त मिक्स करायचं आहे, त्याला हलवायचं आहे, अजिबात झारा वगैरे इथे लावायचा नाहीये. फक्त चमच्याच्या साहाय्याने सगळीकडून त्याला 5 मिनिटानंतर मिक्स करायचं आहे. 5 मिनिटाच्या आधी अजिबात त्याला हात नाही लावायचा आहे. गॅस आधी मीडियम टू हाय फ्लेमवर टाकायचे आहेत शंकरपाळ्या आणि 5 मिनिटानंतर गॅस स्लो करायची आहे आणि व्यवस्थित त्याला असा सोनेरी कलर येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचंय. गॅस स्लो ठेवण्याचं कारण म्हणजे काय माहितीये, आपल्या शंकरपाळ्या आपण थोड्या जाड ठेवलेल्या आहेत. जर फास्ट गॅसवर केलात तर बाहेरून तर कलर अप्रतिम येईल, पण आतून जो मैदा आहे ना तो कच्चाच राहील. म्हणून जर आतपर्यंत शिजलं पाहिजे ना तर गॅसची फ्लेम स्लो ठेवा. अगदी जास्त वेळही लागत नाही, 5 ते 7 मिनिटात ह्या शंकरपाळ्यांना आपला बॅच बनून तयार होतो. एक एक बॅच बनायला जास्तही वेळ लागत नाही, पण स्लो गॅसवर आरामात केलात ना तर अगदी परफेक्ट बनून तयार होतात. या छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत ना त्या अगदी परफेक्ट फॉलो केलात तर एक नंबर तुमच्या शंकरपाळ्या बनून तयार होतील. कलर बघू शकता अप्रतिम आलेला आहे, सुंदर असा आपल्या शंकरपाळ्यांना कलर आलेला आहे. आता हे एक एक आपण ना काढून घेऊया आणि मस्त अशा शंकरपाळ्या आपला एक बॅच जो आहे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या शंकरपाळ्या फ्राय करून घेणार आहोत. कलर अप्रतिम आलेला आहे, सुंदर आहे आणि आतपर्यंत व्यवस्थित आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत शिजल्या गेल्यात, फ्राय झाल्यात. अशाच प्रकारे आता दुसराही बॅच टाकतेय. आधी टाकताना मीडियम टू हाय फ्लेमवर टाकायच्या शंकरपाळ्या आणि मग गॅस स्लो करून 5 मिनिटांनंतर गॅस स्लो करायची आणि स्लो गॅसवर 5 ते 7 मिनिटं सगळीकडून सोनेरी कलर येईपर्यंत शंकरपाळ्या ज्या आहेत ना मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. बघू शकता एकूण एक बॅच आहे ना खूप सुंदर असा आपला बनतो, कलरही अप्रतिम आलेला आहे आणि ह्या छान अशा सुंदर आपल्या शंकरपाळ्या सगळ्या फ्राय करून तयार झालेल्या आहेत. बघू शकता साईजच्या दुप्पट होतात. ज्या साईजचा आपण पीठ मळलेला होता ना, ज्या साईजच्या शंकरपाळ्या काढलेल्या होत्या त्याहून दुप्पट अगदी शंकरपाळ्या आपल्या फुललेल्या आहेत तेलात टाकल्यावर. अशाच आपल्या शंकरपाळ्या झाल्या पाहिजेत आणि एकदम खुसखुशीत बिस्किटासारख्या झालेल्या आहेत, अजिबात तूप जास्त लागत नाही. अशी खमंग shankarpali बनवा आणि ह्या दिवाळीत सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत आणि सबस्क्राईब करा Recipes by nishthaला. दर दिवाळीत नवा स्वाद, नवा आनंद घेऊन येऊया.